अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विकास कामांचा शुभारंभ. श्री गणेश जयंती शुभमुहूर्तावर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विवेकानंद कॉलनी येथील गणेश मंदिराला हॉल कंपाऊंड परिसरातील पेव्हर ब्लॉक बसविणे, ग्रीन जिम उद्यान विकास कामांच्या प्रभागाचे नगरसेवक व भाजपचे गटनेते माननीय सुनील आबा गायकवाड यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. सुमारे एक कोटींची विकास कामे असून सदर कामासाठी मान्य गिरीशजी महाजन, माननीय मंगलप्रभाजी लोढा यांनी पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला. येणाऱ्या काळात विवेकानंद कॉलनी वासियांसाठी सामाजिक सभागृहाची निर्मिती करण्यात येऊन कॉलनी परिसरातील सर्व रस्ते नवीन करण्यासाठी प्रस्ताव शासन दरबारी दाखल करण्यात आल्याचे गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले. श्री सुरेश गरुड सर यांनी आभार मानले. या शुभारंभाप्रसंगी कॉलनीतील असंख्य नागरिक उपस्थित होते.
हा हा हात महत्वाचा
त्याला आपण म्हणू शकतो की माझा पारंपरिक वार्ड, या वार्डाला अनेक वार्ड नंतर जोडले गेले, पण या वार्डावर माझं कायम विशेष असं प्रेम राहिलेलं आहे. अगदी या आपण असं म्हणू शकतो की याच्या सर्वच मूलभूत सुविधा, मग ते पाणी असेल, लाईट्स असतील, रस्ते असतील, हे सगळं देण्याचं काम गेल्या वीस वर्षामध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे हे जे ओपन स्पेस आहे विवेकानंद कॉलनी गणेश मंदिराचं, हे आपल्या प्रभागातील जवळपास एक एकराचं ओपन स्पेस आहे. सगळ्यात मोठं ओपन स्पेस हे या प्रभागातील असल्या कारणाने अनेक याला मोठा निधी लागणार होता, त्याच्यामुळे हे काम ला थोडासा विलंब झाला. पण आज एक समाधान या ठिकाणी होतं की यासाठी आपण पन्नास लाख रुपये कंपाऊंड वॉलसाठी, त्याचबरोबर पेवर ब्लॉक आणि इतर जे काही खेळण्या किंवा परत ग्रीन जिमसाठी जवळपास पन्नास लाख अशा जवळपास एक कोटीच्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी आज आपण केलेला आहे. आणि एक या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं असेल, सगळ्यांनाच एक वेगळं समाधान या ठिकाणी चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळतं निश्चितपणे. आणि सगळ्यांनी म्हणजे कायम इतकं प्रेम केलंय की जो विलंब जो झालाय तो सुद्धा त्यांनी मला मनोमन माफ केला असेल आणि माझ्या अडचणी पण स्वीकारला आणि नेहमीच मला सांभाळून घेतलेलं आहे. असंच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या भावना लक्षात घेऊन आणखी काही ज्या काही डिमांड या ठिकाणी माझ्यासमोर आलेल्या आहेत, कॉन्फरन्स हॉलचं वगैरे, त्याच्याही लवकरच या ठिकाणी आपण मंजुरी घेऊ आणि या कॉलनीतले जवळपास शंभर टक्के कामं येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये आपण या ठिकाणी पूर्ण करू. आणि आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वच कॉलनीवासियांचा या ठिकाणी एक नगरसेवक या नात्याने आभार मान व्यक्त करतो आणि थांबतो.